माझी कविता. माझी कविता हरवली आहे. पाहिले का तुम्ही तिला जाताना किंवा कोणी नेताना? मला आठवते तेव्हा तू मला पाहताच तुझ्या चेहऱ्यावरती किती समाधान दिसत होते, जणू तुला माझा शोध होता. आणि तू किती चोर पावलांनी माझ्या मनात शिरली होती. आणि आता काय झाले? का मी तुला व्यवस्थित ठेवत नाही म्हणून तुला राग आला? का तुझ्यावरती चढलेली ती धूळ पाहून पावसाच्या त्या टपोरा थेंबांनी तुला अंघोळ घातली आणि तू त्या त्यातच मिसळून वाहत गेली आणि एखाद्या फुलावर अगर पानावर दवबिंदू होऊन बसलीस? आणि मी मात्र कावरी बावरी होऊन विचारत सुटले प्रत्येकाला, जो भेटेल त्याला, त्या फुलपाखरांना, त्या चिमण्यांना, त्या भुंग्यांना. कोणीही उत्तर देत नव्हते. आणि तू मात्र हसत होती की मी तुझ्या समोर असूनही तू मला पाहू शकत नाही का उचलू शकत नाही. हे का असं? माझी कविता हरवली आहे.